नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कटचा फॉर्म्युला पाहणार आहे. एकदम परफेक्ट पफ आणि पहा छातीमध्ये अजिबात चपटा बसणार नाही, या पद्धतीने आपण आज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहे. तर 36 साईज आज आपण पाहूया. प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये तुम्हाला काही अडचणी येत असतील तर पहा या पद्धतीने एकदा कटिंग करून पहा. खूप सुंदर असा हा आपला ब्लाऊज जो आहे तो तयार होतो. सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय घ्यायचे असते, ब्लाऊजची उंची. 36 साईजनुसार इथे 14 ते 14.5 इंच उंची आपल्या ब्लाऊजची इथे यायला हवी आहे. तर पहा इथे मी 14 इंच घेते, त्यामध्ये मी प्लस 1 इंच केलं, 15 इंच या इथे आपण पॉईंट दिलेला आहे 15 इंचावरती. आता इथे या पद्धतीने उंची झाली. आता शोल्डर इथे मी घेणार आहे 5.5 इंच 36 साईजसाठी. इथून घेतलं मी 5.5, इथूनही घेतलेलं आहे मी 5.5 आणि मुंडा घेणार आहे 5.75 इंच. इथे मी या पद्धतीने 5.75 इंचावरती मुंडा घेतलाय. तर लक्षात ठेवा या इथे मी कोणकोणते पॉईंट कुठे कटते आणि किती देते. 36 साईजमध्ये टोटल शोल्डर घेतलं मी 5.5 आणि मुंडा घेतलेला आहे मी 5.75. आता इथून एक आडवी लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. पहा बरोबर इथं 5.75 इंच आपला हा मुंडा आहे. 36 साईज आहे, त्याचा चौथा भाग होतो 9 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, इथे 9 इंच. कंबर 30, त्याचा चौथा भाग 7.5, त्यामध्ये 1 इंच मी प्लस केलेला आहे टक्ससाठी आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन असणार आहे. आणि हे असं जोडून घेते. मी जे काही छोटे छोटे पॉईंट सांगेल ते तुम्ही पहा, एकदम परफेक्ट असे पहा आणि त्यानुसार कटिंग करा. इथे घेणार आहे मी 1.25 इंच, या कोपऱ्यातून घ्यायचं आहे 1.25 इंच. 36 साईज आहे तर घेते मी इथं 0.75 इंच, इथे घ्यायचं अर्धा इंच. जी काही मुंडेची उंची आहे त्याचा करायचा आहे सेंटर या पद्धतीने. जर असा जमत नसेल तर पहा पहा टेप दुमडून अशा पद्धतीने करा, तर आपला बरोबर इथे सेंटर आलेला आहे. या पद्धतीने 0.75 इंच सरळ येऊन आकार जे आहेत ते द्यायचे. असा गोल असा मुंढा आपला यायला हवा. आता पुढच्या मुंड्याला आकार देऊन घेऊ लगेचच. 0.25 इंच मी असे आतमध्ये आले, तिरकी लाईन ओढली आणि पाऊण इंच 0.75 घेतलं. इथून सुद्धा असं सरळ येते, मग आकार द्यायचे. डायरेक्ट असे आकार नाही द्यायचे, काय होतं त्यामुळे बाहेरून आकार असे तयार होतात. इथे तुम्ही गळ्याची रुंदी जी आहे ती 2 ते 2.25 इंच ठेवू शकता. मी इथं 2.25 इंच गळ्याची रुंदी ठेवणार आहे. पुढचा गळा 6 तर 6.5 इंचावरती या पद्धतीने पॉईंट द्यायचा आणि इथून घ्यायचा आहे 2.5 इंच. एक बॉक्स बनवून घ्यायचा आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचे. तर या पद्धतीने असे गळ्याला आकार द्यायचे. पहा, आकार दिल्यानंतर इथे 0.25 इंच शोल्डर आपल्याला डाऊन करायचं आहे. आता इथे मात्र तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजसाठी वेगवेगळे फॉर्म्युले जे आहेत, टक्स पॉईंट, पफसाठी, हे सर्व फॉर्म्युले इथे मी तुम्हाला समजावून सांगेन. तर सर्वात पहिल्यांदा टक्स पॉईंट काढायचा आहे. तर चेस्ट किती आहे? 36, त्यामध्ये त्याचा चौथा भाग किती येतो? 9, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं, किती झाले? 10 इंच. तर पहा इथे मी 10 इंच घेतलं. तर उंचीनुसार हे इथं किती पहा बरोबर शिल्लक आहे. जास्त ही इथं 6 6.5 इंचाच्या पुढे हे जे अंतर आहे ते राहिलं नाही पाहिजे. तर बरोबर हे उंचीनुसार इथं आपलं बरोबर अंतर आलेलं आहे. जर जास्त उंची असेल 15 इंच वगैरे तर तुम्ही 1.25 इंच 1.5 इंच सुद्धा प्लस करू शकता टक्स पॉईंटसाठी. इथे मी हा पॉईंट घेतला. हा पॉईंट घेतल्यानंतर जी टक्स पॉईंटची आपण लाईन घेतलेली आहे त्या लाईनवरती आपल्याला छातीचा 10वा भाग टाकायचा आहे. तर छाती 36 आहे, तर 10वा भाग कसा काढणार तुम्ही? यामध्ये एक पॉईंट फक्त द्यायचा होतो 3.6. तर पहा बरोबर मी इथं 3.6 इथून घेतलं या पद्धतीने, ठीक आहे. किंवा तुम्ही 3.5 इंच डायरेक्ट घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे आपण किती घेतलेलं आहे? 3.6, लक्षात ठेवा. आता यातून अर्धा इंच मायनस करून इथं पॉईंट टाकायचं आहे, म्हणजे किती होणार? 3 पॉईंट आणि वरती 3 इंच आणि वरती 1 पॉईंट असा होणार आहे. पहा, तर इथं मी पहा 3 इंच आणि वरती 1 पॉईंट असा घेतला. इथं जेवढं अंतर आहे त्यापेक्षा इथं अर्धा इंच मायनस करायचं. एक मी अशी तिरकी लाईन, जास्त तिरकी येत नाही, थोडीच तिरकी अशी लाईन येते. आता ही जी लाईन आहे ती थोडी, आता इथं अशी सरळ नाही लिहायची, इथं पहा थोडी अशी तिरकी न्यायची, जास्तही नाही. मग ही लाईन कुठेही येवो, इथं मी अशी तिरकी लाईन करून पहा या पद्धतीने. तर हा पॉईंट आपला इथे आलेला आहे. इथे पहा हा पॉईंट आलाय, लक्षात ठेवा. आता आपल्याला घ्यायचा आहे टक्स. तर मी इथं टक्स घेणार आहे 2.5 इंचाचा, टोटल 2.5 इंच. तर इकडे पहा 2.5 इंच घेतलं मी इथं, या पद्धतीने मी 2.5 इंच घेतलं. 2.5 इंच घेतल्यानंतर तुम्ही इथं सरळ 1.5 इंच यायचंय. किती यायचं आहे? 1.5 इंच.
आणि ही लाईन अशी ओढायची आहे या पद्धतीने. पहा, प्रिन्सेसला आकार या पद्धतीने खूप छान असा येतो. आता इथे काय करायचं आहे, एक पाव इंच असा हा गोल तयार करायचा आहे. सरळ लाईन आहे तिथे आपण असा गोल तयार करणार आहे. पहा या पद्धतीने इथे थोडासा मी गोल तयार करून घेतला. आता इथे पहा या पद्धतीने अगदी सहज असे हातानेच आपल्याला प्रिन्सेसला आकार देता येतात. काही पहा फ्रेंच कर्व वगैरे तुम्हाला वापरायची गरज नाहीये. जर जमत नसेल हाताने तर तुम्ही मात्र फ्रेंच कर्वचा उपयोग करू शकता. या पद्धतीने इथे हा पार्ट आपला प्रिन्सेसचा परफेक्ट असा तयार झाला. इथे पहा या पद्धतीने. आता वाढवायचा आहे कुठे कुठे किती पहा. इथे हुकाय पट्टीसाठी पाव इंच. सोपी पद्धत आहे एकदम, त्यामुळे काही अवघड नाहीये प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग करणं. पहा या पद्धतीने इथे हे पाव इंच वाढवलं. इथे आपलं अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार, इथे सुद्धा अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. तर इथे 2.5 इंच आलेला आहे पहा इथून. आणि कंबर किती आहे आपली 7.5 इंच. तर 7.5 मधून हे 2.5 इंच इथले गेले तर इथून इथं जी मी मार्जिन दिलेलं आहे याच्या पुढे 7.5 वरती असा टेप ठेवायचा. पहा या इथे हे मार्जिनचा मी पॉईंट दिला, याच्या पुढे 7.5 ठेवलेला आहे आणि 2.5 इंच, हे 2.5 इंच इथून मायनस करायचं, ह्या इथे आलं म्हणजे कमरेचा बरोबर चौथा भाग निघाला. याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन, तर इथे हे 1.5 इंच मार्जिन बरोबर आपलं आलं. आता हे जोडून घेऊ. हे जोडून घेतलं, लक्षात ठेवा इथं जे काही टोटल आपली कंबर किती आहे त्यातून इथं जे काही येईल ते मायनस करायचं. आता इथं आलं होतं 2.5 इंच, तर 7.5 इथे हे शिलाई मार्जिन सोडून द्यायचं, कारण आपल्याला शिवण्यासाठी शिलाई मार्जिन लागणार आहे. तर हे 2.5 इंच इथं टेप ठेवायचं 7.5 इंचावरती आणि पुढून 2.5 इंच मायनस करायचं, इथं पॉईंट आला आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. आता इथे सुद्धा आपल्याला वाढवणं गरजेचं आहे, कारण हे जे आहे ते जोडलं जाणार आहे दोन्ही पार्ट, त्यासाठी इथं अर्धा इंच वाढवायचे आणि ही तिरकी लाईन जी आहे ती अशी द्यायची. तिरकी लाईन दिल्यानंतर हा पॉईंट आपला किती आहे हे पाहायचं पहा. तर हा पॉईंट आपला पाठीमागच्या भागाचा आणि पुढच्या भागाचा सेम आला पाहिजे. तर हे पाठीमागचा भाग आहे ते पहा, तर 8.5 आणि वरती एक पॉईंट आहे, तर इथून सुद्धा मी 8.5 आणि वरती एक पॉईंट असा घेतला. पहा या पद्धतीने इथे हा पॉईंट आलेला आहे. ठीक आहे, आता इथून मी हा पार्ट मोजणार आहे किती येतोय.
बरोबर 5.5 इंच हा पॉईंट येतोय आणि हा पॉईंट किती येतोय इथे पहा, 5.5 इंच. या पद्धतीने इथे 5.5 इंचावरती पॉईंट आला. तर हे इथे जोडून घ्यायचं आणि इथून हे असं जोडून घ्यायचं, कारण पफमध्ये आपल्याला लागतं. सॉरी पहा, इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. इथे मी अर्धा इंच वाढवणार आहे आणि परत हा आपण हा पार्ट जो आहे तो चेक करून घेऊ. 6.25 इंच आला तर इथून हे जोडून घ्यायचं. आता इथे आपल्याला परत वाढवायचं आहे. किती आलेला आहे? 6.25. तर हे इथे आलं 6.25 इंच. म्हणजे काय होतं, हे दोन्ही पार्ट जे आहेत ते बरोबर येतात. हा भाग असा राऊंड असल्यामुळे जास्त भरतो आणि हा कमी भरतो, त्यासाठी या पद्धतीने वाढवायचे. ठीक आहे, आता इथं समजलं असेल. इथं मी हे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, इथे सुद्धा हे शिलाई मार्जिन घेतलंय. पूर्ण टोटल कुठे किती कसं वाढवायचं हे सुद्धा सांगितले. आता इथे हा जो आकार आहे पहा, तुम्हाला हा सरळ वाटत असेल तर काय करा, थोडं असं इकडून इकडे सुद्धा असा नेऊ शकता, हा आकार कॅन्सल सुद्धा करू शकता पहा, म्हणजे परफेक्ट असा हा आकार दिसतो. तर इथे या पद्धतीने प्रिन्सेस ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.